श्रीमंत योगी छत्रपती_शिवाजी_महाराज की।
नमस्कार मंडळी, मी अनिकेत तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आमचा फिरायचा आजचा दिवस दुसरा. पाठीमागे व्ह्यू बघताय, एकदम डॅम आहे मस्त वाला.
हो, पावडर सापडली, पावडर, चक्क पावडर सापडली, पावडी सापडली, पावडर.
आणि पावडर सापडली इकडं.
हो, आता आपण लावूया चेहऱ्याला. ठीक आहे, ओके, डन.
<laughs> आज काय, आज श्रीवर्धन बीच जायचं आहे, जमल्यास वाटेत pratapgadh आणि त्यानंतर डायरेक्ट घरी. तर चला भेटूया पुढे, कसं काय प्लॅन होईल तसं. मित्रांनो, वरच्या रूमचा व्ह्यू, वरच्या रूम मध्ये क्लास व्ह्यू आहे एकदम खतरनाक.
मला वाटलं निघेल का, त्याने जास्त मारली. गाडीच्या खाली उतरली ना तर तशी लागली, एवढा गॅप.
काय कसं वाटलं तुला 2 दिवसाची ट्रिप?
2 दिवस एकदम आनंदात गेले. सगळे सहकारी मित्रांनी चांगला प्रतिसाद दिला.
दारू किती पिला?
दारू नाही पेत ना मी.
दारू नाही पित का?
नाही ना, अजिबात नाही.
अजिबात नाही दारू पिलाय.
शुद्ध शुद्ध शाकाहारी मी.
शुद्ध शाकाहारी, माळकरी, जय हरी जय हरी.
जय हरी जय हरी, पांडुरंग कृपा करी.
देवासारखा माणूस फक्त रात्री लय मस्ती करत होता.
नाही, अजिबात नाही. कसली मस्ती.
हं? चेहऱ्यावरून नीट बघायला एकदम साधा सुद्धा दिसणारा माणूस. हा, म्हणजे रात्री बघायला एवढी मस्ती करत होता. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, वाटचा व्ह्यू बघा, खतरनाक.
नाही. आज काल खूप एन्जॉय केलेला आहे. आज बघू काय होतं ते. अजून तर आंघोळीच चालल्या सगळ्यांच्या. मी तयार झालो मात्र पण एक नंबर. झालं माझं निवांत. आता बघतो समोरचा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, कसला व्ह्यू.
आपला नेक्स्ट स्टॉप pratapgad.
छत्रपती_शिवाजी_महाराज की जय.
जय जय शिवाजी, जय शिवाजी,
भवानी जय भवानी, हर हर महादेव.
हर हर महादेव. मित्रांनो, हा किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे. ही दरवाजातून आत आल्यावरती समोरच तो बुरुज आहे, तिथे ते दीप प्रज्वलन होतं ते. आणि इकडे सगळे किल्ल्याचं डागडुजीचं काम पण चालू आहे.
सगळीकडे नुसते दगड पडलेत, दगड माती सगळं आहे.
तिकडे यायचं का?
आणि हा किल्ल्याचा वरचा भाग आणि तटबंदी. इथून आता दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या बाजूने उजव्या बाजूने वरती जायला रस्ता आहे. इथं पण काहीतरी काम चालू आहे. आणि हे बघा इथं लोक पण राहतात आतमध्ये. बघा बुरुज दिसतंय बघा इथून. हे म्हातारी माणसं आमची दबून बसले तिथं.
त्याला आपण प्रथम उपचार पद्धतीने उचलून घेऊ. देखो, म्हणजे उचा केलं वो भी नहीं.
वरती आल्यावरती इथे केदारेश्वर मंदिर, सदर आणि तटबंदी आहे. आणि हा किल्ल्याचा वरतून पूर्ण व्ह्यू आहे. आणि बुरुजाच्या तिकडे पलीकडे बघाल तर त्या अफजल्याची कबर आहे. आणि हे केदारेश्वर मंदिर आहे. आणि किल्ल्यावरचा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असलेला आपला महाराजांचा घोड्यावरचा पुतळा. लांबून पण इतका भारी दिसतोय. जवळून दृश्य त्याचं थोडं आपण आता जवळून बघूया महाराजांचा पुतळा. खूप सारी शाळेची मुलं पण आले सहलीला. मी पण खूप लहान म्हणजे चौथी पाचवीला असताना आलो होतो pratapgadला सहलीसाठी. तेव्हामध्ये आणि आतामध्ये खूप फरक आहे. बघता एक गार्डन वगैरे एकदम मस्त केलंय.
श्रीमंत योगी छत्रपती_शिवाजी_महाराज की हर हर
जय महादेव, महादेव,
हर जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी. मित्रांनो, श्रीवर्धनाला लेट झालाय, त्याच्यामुळे आम्ही आलोय बल्लाळेश्वर मंदिर. आणि हे मंदिराचा पाचचा भाग आहे, कळस मंदिराचा. बल्लाळेश्वर मंदिर हे अष्टविनायक आपले जे 8 गणपती त्याच्यामधलं एक आहे पालीमधलं. आणि आम्ही मुखदर्शन घेतो, चरण दर्शनाला खूप लाईन होती. मंदिराच्या परिसरात बसून सुद्धा एकदम मस्त शांत वाटतं.
मंदिराच्या बाहेर एक छोटंसं तलाव आहे, नेहमी इथं पाणी असतं आणि ही एक ज्योती पेटत आहे. आणि कासव बघा, कासव बघा, छोटंवाला कासव आहे इथे. आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.